मागील काही दिवसांपासून रेल्वे पोलिस स्टेशनच्या अंतर्गत मोबाईल फोन चोरीच्या गर्दीत गुन्हे वाढलेले होते त्या अनुषंगाने काही दिवसांपूर्वी डोंबिवली रेल्वे पोलिसांचे वरिष्ठ पोलिस आणि त्यांच्या टीमने एक आरोपी मुरगन यास अटक केली होती व त्याच्याकडून प्राप्त झालेली माहिती आणि गुन्हे शाखेने रीतीने मान्य डी सी पी सी मनोज पाटीलसाहेब यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली कारवाई सुरू केली व आपल्या गुप्त बातमीदारांमार्फत स्टेशन व विविध परिसरात पाळत ठेवली होती त्या अनुषंगाने गुन्हा रजिस्टर नंबर आठशे ऑब्लिक दोन हजार चोवीस तीनशे एकोणऐंशी प्रमाणे दाखल झालेला कल्याण रेल्वे पोलिसांनी गुन्ह्याचे तपासादरम्यान असे दिसून आले की कल्याण रेल्वे प्लॉ प्लॅटफॉर्म प्र, प्र, नंबर एक येथे चार आरोपी रीतीने वावरत असताना मिळून आले बातमीदाराची खात्रीलायक बातमी मिळाल्याने व त्यांना ताब्यात घेऊन सत्यराज कृष्णा शक्ती व गणेश असे चार आरोपी तामिळनाडू येथील मूळ राहणारे तसेच आंतरराज्ये गुन्हेगार आंध्र प्रदेश व इतर ठिकाणी त्यां चोऱ्या करणारे गुन्हेगार आहेत आणि त्यांच्याकडून त्यांना ताब्यात घेऊन त्यांना रिमांड मुदतीमध्ये त्यांच्याकडून अकरा मोबाईल फोन व एक लॅपटॉप असे एकूण बारा वस्तू हस्तगत करण्यात आलेले आहेत एकूण दोन लाख सात हजार नऊशे एकोणनव्वद रुपये किमतीचे मुद्देमाल हस्तगत करण्यात आले त्यात रेल्वे पोलीस आयुक्तालयातील अकरा गुन्हे उघडकीस आणण्यात यश आलेले आहे आणि सदरचा लॅपटॉप जो आहे तो बांद्रा पोलीस स्टेशन मुंबई शहर येथील चोरी करण्यात आलेला मोबाईल लॅपटॉप असल्याचे निदर्शनास आले आहेत यापुढे पुढे देखील तपासादरम्यान आणखी काही गुन्हे ये उघडकेस येण्याची शक्यता नाकारता येत नाही त्याबाबत देखील पॉझिटिवली वर्कआउट चालू आहे